नमस्कार, आपण पाहत आहोत येवला नगरपालिकेच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी. उपनगराध्यक्ष निवडीवर शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी शरद पवार गटाचा बहिष्कार. भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट मित्रपक्षानं येवला नगर परिषदेवर सत्ता काबीज केली. दरम्यान आज उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुष्पा गायकवाड यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता. दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीने अर्ज दाखल करण्यासाठी गेले असता त्यांचा अर्ज वेळेत न पोहोचल्यामुळे मुख्याधिकाऱ्यांनी अर्ज नाकारल्याने पुष्पा गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. शिवसेना नेते कुणाल दराडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे गटनेते डॉक्टर संकेत शिंदे यांनी येवला नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांवर पक्षपातीचा गंभीर आरोप केलाय. आम्ही वेळेत दाखल होऊन सुद्धा आमचा अर्ज स्वीकारला नाही, त्यामुळे आम्ही आजच्या निवडीवर बहिष्कार टाकला. संबंधित प्रकरणामुळे हायकोर्टात जाण्याचा इशारा देखील याप्रसंगी देण्यात आलाय.
येवला नगर परिषदेमध्ये उपनगराध्यक्षाच्या निवडीचे प्रक्रियेचा कार्यक्रम या ठिकाणी सीओच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी 11 वाजून 58 मिनिटांनी एजाजभाई शेख यांचा फॉर्म त्या ठिकाणी घेऊन आलो, परंतु 2-3 मिनटं आम्हाला बाहेर वेठीस धरलं आणि ज्यावेळेस 12 वाजता आम्ही त्या दालनात गेलो, त्यावेळेस सीओनकडनं सांगण्यात आलं की तुमचा फॉर्म आम्ही स्वीकारत नाही आहे.
दीपक खलदर.
आणि आमच्यासमोर त्यांनी त्या ठिकाणी विद्यमान आमदारांच्या दालनामध्ये फोन केला की आम्ही यांचा फॉर्म स्वीकारू का नको स्वीकारू, तर त्या विद्यमान आमदारांच्या कार्यालयातून सांगण्यात आलं की यांचा फॉर्म स्वीकारू नका. मग खऱ्या अर्थाने ही लोकशाहीची प्रक्रिया आहे का, हा माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो आहे. आणि एजाजभाई शेख हे अल्पसंख्याक मधून येतात, मुस्लिम कम्युनिटीमधून येतात. कदाचित मुस्लिम कम्युनिटीनी, मुस्लिम समाजाने या ठिकाणी शिवसेनेला भरभरून मतदान केलं, त्याचा राग मुस्लिम समाजाचा या ठिकाणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि विद्यमान आमदार काढताय का, हा आमच्या मनामध्ये प्रश्न आहे. कारण एक मुस्लिम बांधवांना आम्ही या ठिकाणी संधी देणार होतो उपनगराध्यक्ष म्हणून, ती संधी देऊ पाहत होतो. आम्हाला काही मतं या ठिकाणी मिळणार होते आणि आमचा उपनगराध्यक्ष या इथे होणार होता, परंतु मुस्लिम समाजाचा इतका तिरस्कार हा या ठिकाणी विद्यमान आमदारांच्या कार्यालयातून होतोय, हे खरोखर अतिशय चुकीचं आहे, अन्यायकारक आहे. पण सातत्याने आम्ही हा लढा देत राहू आणि अशा प्रक्रियेमुळं आज आमच्या दोन्ही गटनेत्यांनी या ठिकाणी ठरवलं आहे की उपनगराध्यक्षाच्या प्रक्रियेसाठी आम्ही आदरणीय माणिकभाऊ शिंदेंच्या पक्षाचे तुतारीचे जे दोन नगरसेवक, तसेच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे, आमचे शिवसेनेचे 10 नगरसेवक, हे दोन्ही गटाचे नगरसेवक, एकूण 12 नगरसेवक आज जे काही उपनगराध्यक्षाच्या निवडीची प्रक्रिया होते याच्यावर आम्ही बहिष्कार टाकतो, एवढं मी सांगतो आणि थांबतो.
यासाठी पुढे तुम्ही काय?
अर्ज केलेला आहे, CCTV footage मागितला आहे, आम्ही कलेक्टरला मेल केलेला आहे, प्रांत कार्यालयात देखील आम्ही त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे आणि आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन CO आणि या प्रक्रियेवरतीच आम्ही ऑब्जेक्शन लावणार आहोत. आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन आम्ही न्याय मागणार आहोत.
मी एजाज रियाज शेख शिंदे गटाकडून नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि आज उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक होती आणि त्याच्यामध्ये मी उमेदवारी करणार होतो. आम्ही 11 वाजून 58 मिनिटांनी नगरपालिकाचे दालनात बरोबर हजर राहिलो. CO साहेबांनी 2 मिनटं आम्हाला तिथे बाहेर उभा केला आणि फॉर्म आम्ही भरायला गेलो तो त्यांनी उत्तर आम्हाला असं दिले का तुमचा वेळ संपलेला आहे, परंतु आम्ही बरोबर टायमावर गेलो होतो. आम्ही अल्पसंख्याक असल्यामुळे आमच्यावर हा अन्याय होतो का, असा आम्हाला प्रश्न तुमच्या माध्यमातून विचारायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्या आम्ही आज जे प्रक्रिया होणार आहे त्याच्यावर माझे और माझे जितके सहकारी आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. आम्ही 12 नगरसेवक होतो आणि काय अल्पसंख्याक समाजाचे मुस्लिम समाजाचे मतदान आम्हाला भेटणार होतो आणि 100% आम्ही ही निवडणूक जिंकणार होतो, परंतु याच्यावर आमचा प्रश्नचिन्ह आहे.